माजी आमदार राजू पारवे, उमरेड विधानसभा क्षेत्र यांच्या अथक प्रयत्नांना अखेर स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मोठे यश आले असून उमरेड ग्रामीण रुग्णालयाचे विशेष बाब अंतर्गत श्रेणीवर्धन करून उपजिल्हा रुग्णालयात रूपांतरण करण्याचा शासन निर्णय काल म्हणजेच स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच झाला आहे. यामुळे आता उमरेड येथे लवकरच पन्नास खाटांचे उपजिल्हा रुग्णालय होणार आहे. रुग्णांचा प्रश्न हा राजू पारवे यांच्यासाठी नेहमीच फार जिव्हाळ्याचा राहिला असून तो सोडविण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केल्याने अखेर त्यांच्या प्रयत्नांना मोठे यश येत आहे. काही दिवसांपूर्वी बेला येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतरण होण्यास मंजुरी मिळाली, त्याचाही जी आर शासनाने काढलेला आहे. आता उमरेडच्या ग्रामीण रुग्णालयाच्या श्रेणीवर्धनाचा जी आर निघाला आहे. उपजिल्हा रुग्णालय झाल्याने रुग्णांची होणारी फरफट थांबेल. त्यांना सर्व चांगल्या दर्जाचे उपचार घेण्यासाठी नागपूरला जाण्याची गरज पडणार नाही. सर्व सोयी सुविधा इथेच उपलब्ध होतील, याचा विशेष आनंद होत असल्याचे माजी आमदार राजू पारवे यांनी सांगितले. आपल्या पाठपुराव्याची गांभीर्याने दखल घेत हा प्रश्न सोडविल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे त्यांनी मनस्वी आभारही मानले आहे. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.